महालक्ष्मीची साडी आहे. बाजारात तुम्हाला इथे कॅनव्हास मिळेल, पैठणीचं लुक आहे. आपण त्याच्यावर नैवेद्याचं ताट ठेवू शकतो. समईचं असं नाही, आंब्याचे पान, कलश कडी पण आहे आपल्याकडे. हे असे चौरंग तयार केलेले आहेत. असं लुक तुम्हाला बाजारात कुठेच मिळणार नाही.
छान.
अगदी युनिक आहे. पावलं आहेत. इन्स्टंट का जमाना है, जमाने से हिसाब से हमने सब कुछ बनाया. तोरण आहे दहा इंचाची.
वेगळं.
मार्केटमध्ये झिरझिरीत कापड. आता जी शिवतीये ती महालक्ष्मी वस्त्र शिवतीये. स्टँड आहे हा. वडाची पूजा करताना ते सुपलीमध्ये वाण देतो.
नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि अशामध्ये सर्वच जण जे आहे ते देवीचे वस्त्र शॉपिंग करण्यासाठी शोधत असतात. तर आज मी आलेलो आहे देशपांडे आजींकडे. त्यांचं वय पासष्ट प्लस असं वय आहे आणि ते घरगुती देवीचं वस्त्र बनवतात, ज्यामध्ये कॅनव्हासचा वापर केला जात नाही. मार्केटमध्ये जे तुम्ही देवीचे वस्त्र घेता त्यामध्ये कॅनव्हासचा वापर असतो. तर आज आपण देशपांडे आजींकडनं जाणून घेणार आहोत की गुरुवार मार्गशीर्ष गुरुवारसाठी काय काय घेऊन आल्यात. चला आज जाऊया आणि पाहूया आपल्याला काय काय पाहायला मिळतं. आणि या सर्व गोष्टी तुम्ही घर बसल्या सुद्धा मागवू शकता खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करून, किंवा तुम्ही इथे प्रत्यक्ष येऊन सुद्धा या विकत घेऊ शकता. आणि या आजी जे आहे ते घे भरारी या भव्य प्रदर्शनामध्ये सुद्धा भाग घेतात. चला आज जाऊया आणि पाहूया आपल्याला काय काय गोष्टी पाहायला मिळतात.
नमस्कार, मी माधुरी देशपांडे. माधुरीज क्रिएशन हे माझं ब्रँडचं नाव आहे. नवरात्र झालं, दिवाळी झाली, सगळ्यांना वेड लागले ते मार्गशीर्ष महिना कधी येतो आणि गुरुवार प्रत्येक जण घरोघरी गुरुवारची पूजा करतात.
बरोबर.
मग त्याचंच गुरुवारी जी पूजा असते त्याला जे लागणारं साहित्य आहे तेवढं मी घरी स्वतः कापडाचं वॉशेबल बनवले आणि विदाऊट कॅनव्हास.
अच्छा, म्हणजे मार्केटमध्ये जे मिळतं ते कॅनव्हासवालं,
मार्केटमध्ये तुम्हाला जे मिळतं ते कॅनव्हास लावलेलं मिळतं. माझ्याकडे कॅनव्हासचं नसतं. सगळं माझं एकदम त्याला अस्तर लावून जोडून असं आम्ही तयार करतो, स्वतः बनवतो.
हे तुम्ही स्वतः बनवता. म्हणजे तुमचं वय किती आहे?
माझं वय आहे सदुसष्ट वर्षाचं.
अच्छा,
ब्रँड तयार झालाय. मला लोक परदेशातनं, ऑल इंडियामधून मला फोन येतात आणि कुर मी कुरिअर सेवा पण करते.
वा, छान.
आता हे हे कमळ आहे, आपण मार्गशीर्ष महिन्यात कलश ठेवू शकता याच्यावर. हे सा हे चारशे रुपये, हे चारशे रुपये.
अच्छा,
आणि तसंच हे मोठं पण आहे. समजा कोणाचा कलश जर मोठा असेल तर त्या संदर्भात हे कलर मोठा आहे, हे सहाशे रुपये.
हा, छान.
त्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्याला लागणारी ही महालक्ष्मीची साडी आहे. याला पण विशेष म्हणजे बाजारात तुम्हाला इथे कॅनव्हास मिळेल लावलेला, तर इथे कॅनव्हास नाहीये.
अच्छा
हे असं शिव अस्तर लावून असं सरळ ताट शिवलेलं आहे.
अच्छा,
ही महालक्ष्मीची साडी आहे,
पैठणीचं हे.
पैठणीचं लुक आहे.
हा, छान. आणि काय किंमत आहे?
याची चारशे रुपये किंमत आहे.
अच्छा,
म्हणजे माझ्याकडे प्रत्येक वस्तूची रिझनेबलच रेट आहे. मी असं खूप खूप आवाच्या सव्वा पैसे सांगत नाही, कारण मला हे जे मी बनवते अर्थार्जन होतच आहे, पण त्यामध्ये पण मला हा आनंद मिळतो की आपण लोकांपर्यंत पोहोचतो आणि लोक आपली प्रॉडक्ट आनंदाने वापरतात आणि मला रिझ्यूम पण देतात की नाही तुमचं खूप छान आहे.
बरोबर.
ह्यात मला जास्त समाधान.
बरोबर. सॅटिस्फॅक्शन.
आता हे केळीचं पान आहे. मार्गशीर्ष महिन्यात आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा हे केळीचं पानावर खाली ठेवून आपण त्याच्यावर नैवेद्याचं ताट ठेवू शकतो.
वा. काय किंमत आहे याची?
त्याचप्रमाणे हे चारशे रुपयाला आहे.
चारशे रुपयाला. यात साईज मिळते ताई?
त्याचप्रमाणे हो, यामध्ये तीन तीन आपल्याला साईजेस मिळतात.
अच्छा.
समईचं आसन आहे, ही जोडी आहे, ही जोडी चारशे रुपये जोडी.
हां. अच्छा.
कोणी कोणी मला सांगितलं तुम्ही आंब्याची पानं पण द्या, मग ही अशी आंब्याची पानं तयार केली.
हां. अच्छा. हा, ही घरगुती बनवलेली आहे ना पूर्ण?
हो, घरगुती बनवली आणि वॉशेबल आहेत, कितीही वापरा, काही करा, काही होणार नाही.
वा. हा. वा, छान आहे.
म्हणजे
कसं आहे, कसे याची काय किंमत आहे?
ह्या पाचचा सेट अडीचशे रुपये.
हा, अडीचशे रुपयाला पाचचा सेट.
हो हो.
छान.
तशीच ही रांगोळी पण आहे देवापुढे का भरून काढायला.
अच्छा. हा.
तशीच कलशकडी पण आहे आपल्याकडे.
अच्छा, कलश कडी आहे.
स्टी हा ही आहे, ही दोनशे रुपयाची आहे आणि ही आहे ही दीडशे रुपयाची.
छान.
दोन प्रकार दोन प्रकारमध्ये आहे. तसेच आपल्याकडे हे असे चौरंग तयार केलेले आहेत मार्गशीर्षासाठी खास कलश पूजनासाठी.
बरोबर.
हा जवळजवळ आठशे रुपयाचा आहे. हा दहा बाय दहाचा आहे.
अच्छा. कशाचा बनलेला आहे तो?
हा सागवानी लाकूड मी डेकोरेटिव्ह करतो.
अच्छा, मग हा पण आपणच ग- घरी डेकोरेट केलेला आहे.
हो, आम्ही हा घरीच बनवलेला आहे. हो हो, सगळं हे.
वा, छान. सुंदर बनवलंय. सुंदर.
हा आठ बाय आठचा आहे.
हा.
दहा हा आठशे रुपये, दहा बाय दहाचा हजार रुपये, असे दोन साईज मध्ये मिळतात.
वा.
आणि अजूनही आम्ही बारा बाय बाराचा पण बनवणार आहोत, त्याचे बाराशे रुपये होते.
अच्छा.
कव्हर आहे, चौरंगाचं कव्हर आहे.
हा. हा.
त्यामध्ये पण आपल्याला साईजेस आणि हा कलर्स म्हणजे हे बघा, वरती पैठणी आहे, वरती खणाचं कापड आहे आणि बाजूने आम्ही पैठणी लुक दिलेले.
कलर आहे. हा. खणाचं कापड. वा, छान.
असं लुक तुम्हाला बाजारात कुठेच मिळणार नाही.
बरोबर. युनिक आहे.
युनिक आहे. आणि आतनं पण बघा तुम्ही, म्हणजे फिनिशिंग आमचं बघा.
हो.
आणि बघता क्षणी म्हणजे दंड दणकट किती वर्ष वापरा, वॉश अँड वेअर आहे.
बरोबर. क्वालिटी आहे, मस्त छान क्वालिटी आहे. वर्षानुवर्ष वापरू शकतो आपण.
वर्ष हा वॉशेबल आहे.
वॉश वॉशेबल आहे. याची काय किंमत आहे?
तुमच्या इकॉनॉमी रेंज म्हणजे चारशे पासून हजार रुपयापर्यंत आपल्याकडे आहे.
अच्छा, चारशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हा, स्टार्टिंग चारशे रुपये घेऊ तसं तुम्हाला ते त्याप्रमाणे मिळेल.
वा, छान.
म्हणजे ह्यामध्ये असं तुम्हाला हा यामध्ये भरपूर कलर आहेत.
त्यामध्ये का कोणकोणते कलर आहे?
हा एक आता काय आम्ही खणाचा केलेला आहे, हा एक रंग आहे खणाचा, हा एक, हा पण बघा किती सुंदर दिसते.
हो, वा, सुंदर.
सुंदर.
पैठणीचं.
हो, हे बघा, हे असं
सुंदर, छान बनवलंय.
हे पैठणी, पूर्ण पैठणी लुक आहे.
अच्छा, पूर्ण पैठणीचा लुक दिलाय.
हो हो हो.
लोकांना रेड रंगाची क्रेज असते म्हणून आम्ही जास्त रेडमध्येच बनवतो.
हा, बरोबर.
हे बघा, हे असं.
उठाव दिसतो ना कलर तो, बरोबर.
हो हो.
छान. यामध्ये सायझेस आहेत की?
नाही, हे अठरा बाय अठराचे आहेत.
अच्छा.
सायझिंग म्हणजे बारा बाय चौदा बाय चौदा आहे, सोळा बाय सोळा आहे आणि तुमची रिक्वायरमेंट बावीस बाय बावीस, म्हणजे जसे तुमचे घडवलेले चौरंग पण असतात, मग त्याप्रमाणे आम्ही बनवून पण देतो.
हा, छान. हे तुम्ही बनवून देता.
हे पण आहेत, हां बनवून देतो. ही पान सुपारी ही अगदी युनिक आहे तुम्हाला, आणि हे पण आमचं प्रॉडक्ट स्वतः बनवलेलं आहे, होममेड आहे.
अच्छा.
हे बघा.
हा, बरोबर. सुंदर.
हो, आणि देव सुपारी
हो, आणि सुंदर आहे बघा. सर्व इथे जे आपण पाहतोय ना, सर्व आजींनी स्वतः बनवलेलं आहे. जे क्वालिटी आहे त्याला.
आणि ही पानं आहेत, विड्याची पानं आहेत. ही पण वॉशेबल आहेत, किती वॉश करा, धुवा आणि वापरा परत. हे बघा अशी.
बरोबर. सुंदर. ह्याची काय किंमत आहे?
ही दोनशे रुपये, हे शंभर रुपये, म्हणजे टोटल दोन पानं आणि एक विड्याचं पान तीनशे रुपयाला.
हा, शंभर रुपये. छान.
हे हँडमेड आहे सगळं.
तीनशे रुपये. हा, बरोबर आहे. हँडमेड सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या हँडमेड आहे.
त्यासाठी ही पावलं आहेत, ॲक्रॅलिकची पावलं आहेत.
ॲक्रेलिकची पावलं आहेत.
हं, स्वस्तिक आणि पावलं.
त्याची काय किंमत आहे?
हे चारशे रुपयाला आहे.
अच्छा.
ते पण आम्ही घरीच बनवतो.
अरे वा, छान.
हो, हे ॲक्रॅलिकचं बनवतो. अशीच रांगोळी पण आहे, हे बघा, ॲक्रॅलिकचीच आहे.
हा, रांगोळी सुद्धा आहे बघा ॲक्रेलिकची. छान.
हे बघा, हे असं सगळं.
फक्त ठेवायचं ना?
हां, नुसतं नको असेल तर तुम्ही पिशवीत ठेवून देता असं.
बरोबर.
आणि जेव्हा देवापुढे ठेवायचं असेल तर हे आपल्याला रांगोळी, म्हणजे आजकाल इंस्टंट का जमाना है तो उस जमाने से हिसाब से हमने सब कुछ बनाया.
हा हा हा. अरे वा. <laughs>
<laughs> हे नेहमीप्रमाणे तोरण आहे, देवघराचं तोरण आहे.
हा,
आपल्याला मेन डोअरची पण तोरणं बघायला मिळतील आणि त्यामध्ये तुम्हाला असंख्य व्हरायटी ह्या खेपेला माझ्या ह्याच्यात बघायला मिळतील. म्हणजे एकच टिपिकल नाही, तर त्यामध्ये पण तुम्हाला रंगीत मिळतील, ख नुसते खणाचे जे का काठ असतात त्या काठांचे ब पासून बनवलेले असतील किंवा अल्टरनेट पै पैठणी आणि का
बरोबर.
खणाचं कापड असे आम्ही ते बनवलेले
अच्छा, म्हणजे हे सर्व गोष्टी आपल्याला कस्टमाइज करून पण मिळतील.
मिळते. हां, नेहमीप्रमाणे साध्या सहा इंचापासून ते दहा इंचापर्यंत अशा खणाच्या सा साड्या आहेत.
अच्छा.
म्हणजे ह्या पण मार्गशीर्षाला घेतात कलश वस्त्र.
वा.
ही दहा इंचाची,
हा, सुंदर.
म्हणजे हे आमचं नवीन प्रॉडक्ट आहे महालक्ष्मी वस्त्र.
हा, बरोबर.
हे हे आमचं टिपिकल नेहमीच बारा महिने अठरा काळ असतं. आता हेही बारा महिने अठरा काळ आपल्याला ऑर्डर केली की मिळेल.
बरोबर. आणि अशा प्रकारे लुक येईल.
हो, अशा प्रकारे लुक. आणि माझ्या ह्याला कॅनव्हास नसल्या नसला तसा हे असं ताट उभं बसते.
हा.
आता साडी मगाशी तुम्हाला एक हिरवी दाखवली, त्याचप्रमाणे हा ही आठ इंचाची साडी आहे.
बरोबर. अच्छा.
ही आठ इंचाची साडी आहे.
अच्छा, अशा प्रकारे लुक येईल.
हं हं ही एक आहे. ही ही सहा इंचाची साडी आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला सहा इंचापासून ते दहा इंच, बारा इंच जशा पाहिजेत तशा मिळतील.
हा, हे जसं पाहिजे तसं मिळतील.
हो, ही पण ही सहा इंचाची साडी.
वा, छान. छान, सुंदर. आणि काम पण एकदम अप्रतिम केलं हा, क्वालिटी खूप छानपैकी आहे. मार्केटमध्ये आम्ही पाहतो ना, ते अशी नसते, म्हणजे वेगळं.
मार्केटमध्ये झिरझिरीत कापड असतं आणि त्याला आतमधनं कॅनव्हास कॅनव्हास लावतात, त्यामुळे ते कसं एकदा वॉश केलं की फेकून द्या.
हा, झिरझिरीत असतं. बरोबर. बरोबर.
पण माझ्या ह्याची तुम्हाला मी वॉरंटी सांगते की तुम्ही किती वेळाही वापरा, वॉश करा, इस्त्री मारा आणि परत वापरा.
परत वापरा, बरोबर.
हां, रियूज करा.
रियूज करू शकता. बरोबर.
हां, रियूज कर, फेकून द्यायचं नाही.
म्हणजे एकदाच घ्यायचं आहे तुम्हाला आणि व्यवस्थित आहे.
हां, आणि
आणि कॅनव्हास म्हणतात तसं वापरायला नाही पाहिजे ना.
नाही, कॅनव्हास नको वापरायला, कारण देवाला कशाला कॅनव्हास, म्हणजे त्याला कशाला कडक, असाच ओरिजिनल जो कडक कडकपणा आहे तोच खरा.
अच्छा.
सहा इंचाची साडी माझी अडीचशे रुपयाची, म्हणजे मी खूप काय अशी महाग लावलेली नाहीये.
बरोबर.
बाजार बाजारात तुम्हाला ह्याचीच किंमत तीनशे साडेतीनशे रुपये वगैरे अशी मिळेल. म्हणजे ह्याला सुद्धा तुम्हाला कॅनव्हास लावूनच मिळेल, अशी नाही मिळणार.
हो. हा, बरोबर. हा, असे मिळतच नाही मार्केटमध्ये, किती जरी बघितलं ना तरी कॅनव्हासवालेच आहेत त्या.
हां, कॅनव्हासवाल्याच असतात.
बरोबर.
मी आत्ता जी शिवतीये ती महालक्ष्मी वस्त्र शिवतीये. ते बघा मी कसं शिवते ते. थोडासा वेळ लागतो ह्याला शिवायला, थोडीशी क्लिष्ट साडी आहे.
हम्म.
पैठणीचा सिल्क बेस आहे, खाली सिल्कचं कापड आहे आणि हे पैठणीचं आहे, म्हणजे हे पैठणी लुक दिलेला आहे या. आणि हा पदर आहे.
अच्छा.
हो, ल मार मार्गशीर्षातल्या महालक्ष्मी साडीचा हा पदर आहे. आणि साडी दाखवते ते मी तुम्हाला.
हो, हो. छान.
ही पण कडी आहे, कडी म्हणायपेक्षा स्टँड आहे हा मार्गशीर्ष महिन्याचा.
हा.
तर तुम्ही हे मार्गशीर्ष म्हणजे आता हे असं होईल कलश लावला की, आणि प्रत्येक ह्या ह्याला तुम्हाला असं बांधालाय, हे इथे पण बांधालाय, इथे पण ह्या स्टँडला बांधायला आहे, म्हणजे हा स्टँड पण आपल्याकडे मिळतो.
बरोबर. बरोबर. हे असं बांधायचं. अच्छा, आणि काय किंमत आहे स्टँडची?
याची किंमत चारशे रुपये.
तर आजी, मार्गशीर्षसाठी आपण सर्व काय पाहिलं आणि आज आता जसं शेवटचा गुरुवार असतो तेव्हा रिटर्न गिफ्ट दिलं जातं, पुन्हा आता जवळच मकर संक्रांत आहे तेव्हा वाण दिलं जातं.
हो,
तर महिलांसाठी काहीतरी वेगळं जे नॉर्मली आपण पाहतो नेहमी दरवर्षी स्टीलच्या भांडी वगैरे महिला देत असतात, तर काहीतरी वेगळं, तर ताई तुम्ही काय सांगाल याबद्दल?
देतात. माझं प्रॉडक्ट म्हणजे विशेष म्हणजे सूप असतं, बारकी बारकी सुपं असतात. म्हणजे आपण वडाची पूजा करताना जे सुपलीमध्ये वाण देतो तशा सुपल्या तयार करणारे हळदी कुंकू आणि हलव्याची वाटी आणि त्याच्यावर एक आम्ही नथीचं हे खणाचीच असणार आहे ती, असं ती तयार करणार आहोत.
हां. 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 अच्छा.
तुम्हाला शेवटच्या गुरुवारपर्यंत ते बघायला मिळेल.
अरे वा.
आणि एम डी एफचं पण आम्ही त्याच्यावर दोन वाट्या, एक हलव्याची वाटी म्हणजे हळदी कुंकाची वाटी आणि हल हलवा ठेवण्यासाठी वाटी, आणि बाजूने डेकोरेशन म्हणून आम्ही नथ लावणार, ते पण आपल्याला बघायला मिळेल.
हां. ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. आणि काय प्राइस असेल? जसं आता महिला वर्ग अ, स्वस्त शोधत असतात.
आता स्वस्त शोधा, जर एम डी एफचं घेतलं तर ते साधारण शंभर रुपयापर्यंत तुम्हाला मिळेल.
हां.
पन्नास रुपयाला माझे रंगीत असे ओटीचे जे पाउचेस असतात, ओटीचे म्हणजे आपण जे बाजारातनं प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये सु तांदूळ, सुपारी, हळकुंड घालून जे ओटी देतो, तर त्याऐवजी आपल्याकडे खणाच्या तशा ओट्या त्या पन्नास रुपयापासून तुम्हाला मिळतील.
हां, बरोबर. हां, हां. अच्छा.
म्हणजे ते लोकांना लुटलं ना तरी कोणी कानातलं ठेवू शकेल, सोन्याचं ठेवू शकेल, किंवा ओटीला म्हणून लमसम पाहिजे असेल तर रियूज त्या त्याचं पण होणार आहे.
बरोबर. बरोबर आहे. मग ते आपल्याला बघायला कधी भेटेल पुढे लास्ट शेवटच्या गुरुवारी?
लास्ट गुरुवारपर्यंत तुम्हाला ह्या तीन वस्तू बघायला बन हा प्रॉड हा प्रॉडक्शन सुरू आहे, पण शेवटच्या गुरुवारपर्यंत तुम्हाला ते बघायला मिळेल.
म्हणजे आता त्याचं बनवण्याचं काम चालू झालं आहे. वा, नक्कीच. मग जर तुम्हाला त्याबद्दल जर काही विचारायचं असेल तरी तुम्ही आजींना कॉन्टॅक्ट करू शकता.
कॉन्टॅक्ट माझा number nine five zero three eight five zero one eight five. आणि आपल्याला प्रत्यक्ष येऊन जर सगळ्या वस्तू बघायच्या असतील तर माझ्या घराचा पत्ता असा आहे की मी कोथरूड पुण्याला राहते. तिथेच Eklavya college, Pooja park lane, Sai Ganesh villa, four zero six flat number असा माझा पत्ता आहे. तिथे प्रत्यक्ष येऊन सुद्धा तुम्ही चॉईस करून घेऊन जाऊ शकता आणि मला ऑर्डर देऊ शकता.
हा. आणि आपले काही व्ह्युअर्स आहेत जे मुंबईचे आहेत, तर त्यांच्यासाठी अ, ताई तुम्ही प्रदर्शनामध्ये नेहमी असता?
हां, मी घे भरारीच्या प्रदर्शनात नेहमी असते. दादरला असते, ठाण्याला असते, बोरिवली असते किंवा गोरेगाव, असं अनेक ठिकाणी जिथे जिथे घे भरारीचं प्रदर्शन असतं तिथे तिथे मी असते. हां, कुरिअर सुद्धा मी करू शकते.
हां.
तुम्ही मला ऑर्डर करा, माझे मी प्रॉडक्ट तुम्हाला व्हॉट्सअपला सेंड करीन.
आणि मग ते तुम्ही चॉईस करा आणि मी तुम्हाला कुरिअर करू शकते.
आता हे सगळं बनवायला जे किती वेळ लागतो आजी?
किती वेळ म्हणजे बराच काळ लागतो ह्याला. म्हणजे माझी मुलगी केतकी कुलकर्णी आहे, तर ती आणि मी फिनिशिंगचं काम बघतो. तयार तुम्हाला जे अवेलेबल पाहिजे ते तुम्हाला आम्ही देऊ शकू, पण तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्हाला जसं हवं असेल त्या पद्धतीने आम्हाला आठ दिवस तरी ऑर्डर द्या, तुमची वेळेच्या आत ती ऑर्डर पोचती करू.
हा.
माझ्याकडनं घेण्याचं कारण म्हणजे एकतर माझी क्वालिटी आहे, फिनिशिंग आहे आणि कशामध्येही माझं कॅनव्हास नाही.
हा.
मार्केटमध्ये तुम्ही कुठलीही गोष्ट देवाच्या संदर्भात घेतली तर कॅनव्हास शिवाय मिळणार नाही, म्हणजे ती कडक असते. मग कडक असल्यावर तुम्हाला वॉश वॉश केल्यावर ते लूज पडतं आणि मग त्याचं जे न कोरेपण असतं ते निघून जातं.
अच्छा.
तर आपल्याकडे क्वालिटी असल्यामुळे कोरेपण कधीच निघून जात नाही, फक्त इस्त्री मारा की परत नवीन दिसतं.
वा, छान.
ही माझी स्पेशालिटी. Thank you.
Hope so जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye bye.